नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील दिवसभराच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी एका पोस्टद्वारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर साखर कारखान्यातील गैरव्यवहारावरून निशाणा साधलाय. तर या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी सरकारला पंधरा दिवसांची मुदत देत त्यांनी केली आहे. तर या मुदतीत योग्य कारवाई न झाल्यास शेतकऱ्यांसोबत मोठं आंदोलन उभारण्याचा इशारा त्यांनी दिला. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी तयार केलेल्या प्रभाग रचनेवरील नागरिकांच्या हरकती आणि सूचनांवर अकरा आणि बारा सप्टेंबर रोजी सुनावणी होणार आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर सचिव व्ही राधा यांच्यासमोर ही सुनावणी होणार असून या मुदतीत सुमारे सहा हजार हरकती सूचना दाखल झाल्या. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी केलाय. इतकंच नव्हे तर हा भ्रष्टाचार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वरदहस्ताने झाला असल्याचा दावा देखील त्यांनी आज पुण्यातील पत्रकार परिषदेत केलाय. पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान एका महिला पत्रकाराचा विनयभंग केल्याप्रकरणी त्रिताल ढोलताशा पथकातील दोन अनोळखी सदस्यांविरुद्ध फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना सहा सप्टेंबर रोजी बुधवार चौकात घडली आहे. तर आरोपींनी महिला पत्रकाराला धक्काबुक्की करत तिचा विनयभंग केलाय, तसंच तिच्या मित्रालाही शिवीगाळ केली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीत काही ढोलताशा पथकांकडून त्या झालेल्या पत्रकाराशी गैरवर्तनाच्या घटनेनंतर आता पुणे पोलीस आयुक्त मितेश कुमार यांनी आज पत्रकारांच्या सुरक्षेसाठी नवी कार्यपद्धती तयार करण्याचं आश्वासन दिलंय. या संदर्भात पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेत पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी योग्य वातावरण मिळावं आणि त्यांची सुरक्षा सुनिश्चित व्हावी यावर चर्चा केली आहे. पुण्यातील नानापेठ येथे आयुष कोमकर या सतरा वर्षीय सिव्हिल इंजिनिअरिंग विद्यार्थ्याच्या खून प्रकरणी समर्थ पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली आहे. तर बंडू आंदेकर यांच्यासह बारा जणांविरुद्ध कट रचल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नानापेठ येथे गोळ्या झाडून हत्या झालेला आयुष कोमकर याच्यावर आज वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आलाय. अंत्यसंस्कारासाठी त्याचे आई वडील त्यांच्या हत्येच्या कटात सामील असल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. तर त्यांना तात्पुरत्या जामिनावर बाहेर आणले. तर याच पार्श्वभूमीवर स्मशानभूमी परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पाळूगावची रहिवासी आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पी एस I परीक्षेत राज्यात मुलींमध्ये प्रथम आलेल्या अश्विनी केदारीचा दुर्दैवी मृत्यू झाला. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पहाटे हीटरचा शॉक लागून ती ऐंशी टक्के भाजली होती. तर पिंपरी चिंचवड येथील रुग्णालयात अकरा दिवसांच्या उपचारानंतर तिने आज अखेरचा श्वास घेतलाय, ज्यामुळे तिच्या कुटुंबावर आणि तालुक्यावर शोककळा पसरली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.